कसारा येथील मुंबई नाशिक महामार्गालगत असलेल्या वाशाळा फाटा येथील घराला अचानक लागलेल्या आगीत एका 3.5 वर्षीय चिमुकल्याचा गुदमरून मृत्यू झाला आहे. या आगीत घर जळून जीवनावश्यक वस्तूची राखरांगोळी झाली आहे. तासाभरातच होत्याचं नव्हतं होऊन बुळे कुटुंबातील चिमुकला कृष्णा काळू बुळे याच्यावर काळाने घाला घातला आहे. दुर्दैवी चिमुकल्याच्या मृत्यूने कसारा परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. शहापूर तालुक्यातील कसारा गावातील दत्तू लक्ष्मण बुळे हे पत्नी, मुलगा, सून आणि नातवंडासोबत घरात असताना अचानक आगीचा भडका उडाला. दरम्यान दत्तू यांचे घरापुढे असलेल्या नाश्त्याच्या दुकानात नेहमीप्रमाणे सकाळी 6:30 वाजता ते उभे होते. त्यावेळी घरातून धुराचा लोळ उडत असल्याचे लक्षात येताच बुळे यांनी पत्नी, मुलासह घरातून बाहेर पळ काढला. काय घडले हे कळण्याच्या आत दत्तू बुळे, त्यांची सून आणि नातू आगीच्या विळख्यात सापडले होते. घरात आरडाओरडा सुरू झाल्याचे लक्षात येताच हाकेच्या अंतरावर मैदानातून क्रिकेट खेळणाऱ्या मुलांनी पेटत्या घराच्या दिशेने धाव घेतली. यातील एकनाथ डगळे, सागर भांगडे, शुभम भांगडे, संदीप पोटकुळे, जयेश भगत, किशोर कुंदे, दिनेश शेलार, विवेक डगळे या तरुणांनी जीवाची बाजी लावत पेटत्या घराच्या आत धाव घेऊन पाण्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला. घराच्या आतील बाजूने आगीच्या ज्वाळामध्ये अडकलेल्या मायलेकांना काही तरुणांनी बाहेर काढले. घरात पसरलेल्या धुराच्या लोळाने कृष्णा याला श्वसनाचा त्रास झाल्याने त्याला नजीकच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी हलवण्यात आले. तेथून देखील पुढील उपचारासाठी खर्डी ग्रामीण रुग्णालयात नेत असताना रस्त्यातच चिमुकल्याने प्राण सोडले. नातू गेल्याने बुळे कुटुंबियासाठी मंगळवारची सकाळ काळी ठरली आहे. सकाळी 6:45च्या सुमारास तळघरात आग लागली आणि काही वेळातच त्याच्या ज्वाळा पहिल्या मजल्यावरील खोल्यांपर्यंत पोचल्या. आगीच्या विळख्यात घरातील धान्य, कपडा आणि संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले आहे. 1.5 तासाच्या अथक प्रयत्नानंतर गावातील तरुणांनी पाण्याच्या टँकरमधील पाण्याने आगीवर नियंत्रण मिळवले. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचे प्राथमिक माहिती समोर आली आहे. या दुर्घटनेवेळी कसारा पोलीस निरीक्षक सुरेश गावित, पोलीस कर्मचारी उमेश चौधरी, राजेश माळी, आपत्ती टीमचे दत्तू वातंडे, धर्मेंद्र ठाकूर आणि गावातील परिसरातील शेकडो तरुणांनी मदतीसाठी धाव घेतली. न्यूज रिपोर्टर दीपक चंदे, मशाल न्यूज नेटवर्क.